हिंदू धर्मात महाशिवरात्री हा सण अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. असे म्हणतात की ह्या दिवशी भगवान भोलेनाथ प्रसन्न मुद्रेत असतात. त्यांची मनोभावे पूजा केल्याने लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पौराणिक कथेनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. वैदिक पंचांगानुसार ह्या वर्षी सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री व्रत पाळण्यात येणार असून ह्या दिवशी अनेक शुभ संयोगही घडत आहेत, ज्याचा फायदा अनेक राशींना होणार आहे. जाणून घेऊया पाच राशींच्या लोकांच्या नशिबाचे कुलूप उघडणार. दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री हा सण साजरा होत आहे. हा दिवस भगवान शिवाला समर्पित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी असा एक शुभ संयोग घडणार आहे, ज्यामुळे पाच राशींच्या लोकांचे नशिबातील कुलूप उघडले जातील. महाशिवरात्रीच्या रात्री चंद्र कुंभ राशीत, सूर्य ग्रहांचा राजा राजकुमार बुध आणि न्यायाधीश शनी एकत्र उपस्थित राहणार आहेत. यामुळे ह्या राशीमध्ये चार ग्रहांचा शुभ संयोग होईल. ह्या शुभ संयोगाने काही राशींसाठी जीवन स्वर्ग बनेल. या संयोगामुळे ह्या राशीच्या लोकांच्या जीवनात अनेक प्रकारचे फायदे मिळण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया कोणत्या पाच राशी आहेत ज्यांच्यासाठी हा योग चांगला असणार आहे. पहिली राशी मिथुन. आर्थिक लाभ, करिअरमध्ये प्रगती. मिथुन राशीच्या लोकांच्या नवव्या घरात कुंभ राशी असते. या कारणामुळे मिथुन राशीच्या लोकांच्या घरात चार ग्रहांचा शुभ संयोग होईल. यामुळे नशीब तुम्हाला साथ देईल. आर्थिक लाभासोबतच तुम्हाला करिअरमध्येही प्रगती मिळेल. प्रवासातही तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे. तूळ. नवीन संधी मिळतील. तूळ राशीच्या पाचव्या घरात हा शुभ संयोग तयार होईल. यामुळे तूळ राशीच्या लोकांना नवीन संधी मिळतील. यासोबतच तुम्हाला प्रेमसंबंधांमध्येही सुधारणा दिसून येईल. शैक्षणिक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक. कौटुंबिक जीवनात सुधारणा. वृश्चिक राशीच्या लोकांच्या चौथ्या घरात हा संयोग तयार होईल. याद्वारे तुम्हाला नवीन वाहन, घर किंवा मालमत्तेशी संबंधित लाभ मिळू शकतात.
या काळात तुम्हाला मानसिक शांती आणि तुमच्या कौटुंबिक जीवनात सुधारणा दिसून येईल. कुंभ. करिअरमध्ये मोठ्या संधी, समाजात प्रतिष्ठा. हा शुभ संयोग कुंभ राशीतच घडणार आहे. या कारणास्तव कुंभ राशीचे लोक आत्मविश्वासाने परिपूर्ण असतील. तुम्हाला नेतृत्व आणि नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठ्या संधी, समाजात प्रतिष्ठा आणि नवीन सुरुवात मिळू शकते. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. यंदाची महाशिवरात्र कशी आहे खास? महाशिवरात्रीचे महत्त्व आणि उपवासाचे कारण. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे. हा सण भगवान शिव यांना समर्पित आहे. ह्या दिवशी उपवास करून शिवपूजा केली जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, असे मानले जाते. संपूर्ण देशभरात आणि विशेषतः महाराष्ट्रात महाशिवरात्री मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. यंदाची महाशिवरात्री दोन हजार पंचवीस विशेष मानली जात आहे. कारण शास्त्रानुसार ही तिथी अत्यंत शुभ फलदायी मानली जाते. शिवभक्तांसाठी हा दिवस महत्त्वाचा असून भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होण्यासाठी विविध पूजा अर्चा, रुद्राभिषेक आणि उपवास केले जातात. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे भगवान शंकर आणि देवी पार्वतीच्या विवाहाचा पवित्र दिवस. ह्या दिवशी भगवान शिवाने कैलास पर्वतावर माता पार्वतीशी विवाह केला होता, अशी पौराणिक मान्यता आहे. तसेच हा दिवस शिवतत्व म्हणजे सृष्टीच्या उत्पत्तीचे आणि संहाराचे प्रतीक मानला जातो. याशिवाय ह्या दिवशी भगवान शिवाने कालसर्प दोष नष्ट केला, अशीही श्रद्धा आहे. महाशिवरात्रीला शिवतत्व सर्वात सक्रिय असते. त्यामुळे ह्या दिवशी उपवास, ध्यान आणि जप केल्याने विशेष फलप्राप्ती होते. यंदाची महाशिवरात्री का आहे खास? यंदा महाशिवरात्रीला विशेष शुभ संयोग आहे. ग्रहस्थितीनुसार ह्या दिवशी शनी आणि गुरुची विशेष युती असल्याने भक्तांना अधिक फलदायी अनुभव मिळण्याची शक्यता आहे. तसेच शास्त्रानुसार महाशिवरात्रीला बेलपत्र, दूध, गंगाजल आणि पंचामृत अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. देशभरातील प्रसिद्ध शिवमंदिरांमध्ये मोठ्या उत्साहात महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरात भस्म आरती, वाराणसीच्या काशी विश्वनाथ मंदिरात गंगा आरती आणि त्र्यंबकेश्वर मंदिरात विशेष पूजा होणार आहे.
महाशिवरात्रीला उपवास का करतात? उपवास म्हणजे केवळ अन्नत्याग नव्हे, तर शरीर आणि मन यांचे शुद्धीकरण करण्याची संधी. या दिवशी उपवास केल्याने शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा सक्रिय होते, असे धर्मशास्त्रात सांगितले आहे. संशोधनानुसार उपवास केल्याने शरीरातील टॉक्सिन, चिडचिडेपणा कमी होतो आणि मन अधिक शांत राहते. याशिवाय भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी भक्त रात्रभर जागरण, मंत्रजप आणि ध्यान करतात.